कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीतील बदलापूर गाव येथून बोराटपाड्याला जाणाऱ्या रस्त्यावर वन विभागाने पर्यटन केंद्र आणि जैवविविधता उद्यानाची निर्मिती केली आहे. परंतु गेल्या 3 ते 4 वर्षांपासून या उद्यानाची अवस्था अतिशय बिकट झाली असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
आपण सध्या आलो आहोत बदलापूर गावापासून अगदी जवळच असलेल्या वन पर्यटन केंद्र आणि जैवविविधता उद्यानामध्ये. नागरिकांना निसर्गाच्या सानिध्यात काही वेळ वेळ घालवता यावा, त्यांना निसर्गाची आवड निर्माण व्हावी यासाठी शासनामार्फत या वन पर्यटन केंद्राची निर्मिती करण्यात आलेली आहे. परंतु गेले अनेक वर्ष उलटूनही वन विभागाकडून या वन पर्यटन केंद्राकडे सातत्याने दुर्लक्ष होत असलेलं चित्र सध्या निर्माण झालेलं आहे.
बदलापूर शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता स्थानिक नागरिकांना विरंगुळा मिळावा म्हणून एकही असे पर्यटन केंद्र सध्या बदलापूर शहरात नाही. वन विभागाच्या माध्यमातून तयार करण्यात आलेल्या या पर्यटन केंद्राची अवस्था पाहून नागरिकांनी या केंद्राकडे पाठ फिरवली आहे. पर्यटन केंद्रात लहान मुलांना खेळण्यासाठी पाळणे, घसरगुंड्या बसवण्यात आल्या आहेत, परंतु त्या देखील मोडकळीस आलेल्या आहेत. उद्यानातील झाडे पूर्णपणे सुकून जाऊन ओसाड रान निर्माण झाले आहे. यासंबंधी वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता वन विभागाचे अधिकारी उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. या ठिकाणी पाण्यासाठी बांधण्यात आलेल्या टाक्या आहेत, परंतु टाकीमध्ये पाण्याची व्यवस्था नाही. काही टाक्या तर गायब झाल्या असल्याचे चित्र आहे. वन विभागाने तयार केलेले तलाव देखील सुकून गेलेले आहेत. वन विभागाने या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था म्हणून कार्यालय तसेच मजूरकुटी बांधली आहे. परंतु या कार्यालयात गेले कित्येक महिने वन विभागाचे अधिकारी फिरकत नसल्याने कार्यालयाला गवताने वेढा घातला आहे. वनधन विक्री केंद्र तर नुसतेच नावाला उभारण्यात आले आहे. सूचना फलक गंजून गेलेला आहे. यामुळे दिवसाढवळ्या आणि रात्री मोठ्या प्रमाणात मद्यपी या ठिकाणी मद्यप्राशन करण्यासाठी बसलेले असतात. उद्यानात दारू पिऊन दारूच्या बाटल्या तिथेच टाकल्या जात आहेत. या ठिकाणी सौर ऊर्जा तंत्रज्ञान वापरण्यात आले आहे, परंतु पथदिवे मोडकळीस आलेले आहेत. यामुळे रात्री अंधार असल्याने या ठिकाणी अनुचित प्रकार घडण्याची शक्यता आहे. पर्यटकांसाठी उभारण्यात आलेल्या शौचालयाची व्यवस्था तर अतिशय बिकट आहे. दैनंदिन जीवनातून आपला थोडासा वेळ काढून निसर्गाच्या सानिध्यात आपल्या परिवारासह वेळ घालवता यावा या उद्देशाने हे पर्यटन केंद्र उभारण्यात आलेलं आहे. सातत्याने लाखो रुपये याच केंद्राच्या डागडुजीसाठी खर्च केले जातात, परंतु वन विभागाच्या या अनागोंदी कारभारामुळे हे पर्यटन केंद्र आता ओसड रान म्हणून ओळखले जात आहे. यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी मोठमोठ्या गप्पा मारत लाखो रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची वल्गना करत असतात, परंतु हा निधी येतो कधी आणि जातो कुठे हा मात्र मोठा प्रश्न आहे. बाग बगीचे उद्यान हा स्थानिक नागरिकांचा मूलभूत अधिकार आहे. यासाठी शासनाकडून निधीची तरतूद केली जाते, परंतु स्थानिक लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि ठेकेदार या निधीची लूट करत असल्याने स्थानिक नागरिकांना त्यांच्या हक्कांसाठी वंचित राहावे लागते, ही वस्तुस्थिती आहे.
दरम्यान वन संवर्धनासाठी या ठिकाणी कोट्यवधी रुपयांचा निधी देखील शासनामार्फत मंजूर झाला असल्याची माहिती सध्या मिळत आहे. गेले अनेक वर्षांपासून या ठिकाणी कोट्यवधी रुपयांचा निधी निघूनसुद्धा स्थानिक लोकप्रतिनिधी किंवा वन विभाग यांचा सातत्याने दुर्लक्ष या ठिकाणी होत आहे. याचीच गंभीर बाब लक्षात घेऊन पर्यावरणप्रेमी लवकरच वन विभाग प्रशासनाची भेट घेऊन याबाबत चर्चा करणार असल्याचं सध्या बोललं जात आहे.
यावर आता वन विभाग कशाप्रकारे उपाययोजना करते हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल ओवाळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.